श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर आजचा विषय आपला आहे की तीस एप्रिलपासून तर सहा मेपर्यंत सप्ताह कालावधी चालू होणार आहे. सप्ताह कालावधीमध्ये गुरुचरित्राचं पारायण आपल्या सगळ्यांनाच करायचं आहे. गुरुचरित्राचं पारायण आपण का करावं त्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाची माहिती म्हणजे बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो की सप्ताहामध्ये गुरुचरित्र पारायण का करावं, काय त्याचा फायदा असतो, बेनिफिट काय असतात, त्याविषयी मी तुम्हाला सांगेल. गुरुचरित्राचं पारायण आपण करत असताना हा जो कालावधी असतो सप्ताह कालावधी, त्यामध्ये आपली जी सेवा असते गुरुचरित्राचं पारायणाविषयी, गुरूंचं जे आयुष्य असतं त्याविषयी आपण जाणून घेण्याचा एक प्रयत्न करत असतो. गुरुचरित्रामध्ये दत्त महाराजांविषयी ज्या लीला आहेत त्या सांगितल्या गेलेल्या आहेत गुरुचरित्रामध्ये. त्या लीला आपण वाचन करत असतो, त्याच्यामधून आत्मसात आपण करत असतो. त्याच्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये खूप खूप काही बदल घडत असतात. आणि तुम्हाला सांगेल दत्त महाराजांनी देखील चोवीस गुरु केले होते. तर तुम्हाला सांगेल की आपण जे गुरु असतात आपल्या गुरूंविषयी समजून घेण्याचा एक प्रयत्न असतो. गुरुचरित्र ग्रंथ वाचन करत असताना नुसतं वाचन आपल्याला करायचं नाहीये, तर त्याच्यामधून आत्मसात देखील आपल्याला करायचं आहे. आपले गुरु कसे होते, आपले गुरु कसे वागत होते किंवा त्यांचं चरित्र कसं होतं ते जाणून घेऊन आपल्यामध्ये बदल हा घडून आणायचा आहे. तरच तुमचं पारायण केल्याचं फळ तुम्हाला मिळत असतं किंवा तेव्हाच आपल्याला बेनिफिट जे बोलतो ना आपण, फायदे मिळत असतात. नुसतं वाचन करतायत किंवा लोक करतायत म्हणून आपण करायचं किंवा कोणी सांगितलं म्हणून करायचं असं करू नका. तर जीव तोडून तुम्हाला सांगेल मी, तर स्वतः त्याच्यात तुम्हाला अर्धा तास जास्त वाच वाचन करायला लागला तरीही चालेल, पण तुम्ही एक एक ओळीचा अर्थ समजून घ्या असं मी तुम्हाला सांगेल जेव्हा पण तुम्ही पारायण करत असणार. आता तीस ते आपला तीस तारखेपासून सहा तारखेपर्यंत आपल्याला पारायण करायचं आहे. आपल्या ज्या काही अडचणी आहेत आयुष्याच्या, आयुष्यभर आपलं चाललेलं आहे, ही अडचण आहे, ती आहे, मुलांचं लग्न जमत नाही, मुलीचं लग्न जमत नाही आहे, तुमचे मुलं नोकरीला नाही आहेत, मुलं व्यसनी झालेले आहेत, पितृदोष आहे, पितृंचा कोप आहे, कुलदेवीचा कोप आहे, बऱ्याचशा समस्या आहेत आपल्या आयुष्यामध्ये, बरोबर. त्या सगळ्या सेवा करून झालेल्या आहेत त्यांच्या, तरीही तुमचे निवारण होत नाही आहे समस्यांचे, तेव्हा एकच मार्ग उरत असतो आणि तो फक्त म्हणजे गुरुचरित्राचं पारायण. गुरुचरित्राचं पारायण म्हणजे रामबाण इलाज असतो, रामबाण सेवा आहे, म्हणून गुरुचरित्राचे पारायण करा असं सांगेल. ह्या कालावधीमध्ये जर तुम्हाला जमलं तर केंद्रामध्ये, मठांमध्ये, दत्तधाम असेल तिथे किंवा औदुंबर वृक्ष त्याच्या खाली बसून केलं तर अतिउत्तम. कारण तिथे बसल्यानंतर आपण जेव्हा आपण सेवा करत असतो तेव्हा त्याचं फळ हे अगणित असतं. त्याची सेवा जी असते ती आपली दे डायरेक्टली आपली महाराजांपर्यंत पोहोचत असते, त्यांच्या चरणी पोहोचत असते. म्हणून तुम्हाला सांगेल शक्य झालं तर नक्की करा आणि नंतर नाही शक्य झालं तुम्हाला तर तुमच्या घरात देखील तुम्ही सेवा करू शकतात. आपल्या घरातील जी म्हणजे नकारात्मकता ती देखील आपली बाहेर जाते किंवा काही दोष असतात, वास्तुदोष असतात आपल्या घरात, करणी बाधा असू द्या, ह्या गोष्टी जर असल्या तर त्या देखील आपल्या घरातून दूर जाते. आजार पण असू द्या, कोणी आजारी व्यक्ती आहे आपल्या घरात किंवा वारंवार आपल्या घरात आजार पण चाललेला आहे, ह्या गोष्टी देखील दूर होत असतात. म्हणून मी तुम्हाला सांगत आहे की गुरुचरित्राचं पारायण केलं तर सगळ्यांना एकच उपाय म्हणजे गुरुचरित्राचं पारायण. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना सांगेल तर आपल्याला सगळ्यांनीच गुरुचरित्राचं पारायण हे करायचं आहे. ह्या कालावधीमध्ये जो जो कोणीही गुरुचरित्राचं पारायण करत असतं त्यांना भेटायला स्वतः दत्त महाराज येत असतात, स्वामी समर्थ महाराज येत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल नक्कीच या कालावधीमध्ये आपण गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, गुरूंचं चरित्र आपण वाचन करायचं आहे, त्याचे नियम अटी जे काही असतील ते आपल्या चॅनलवरती मी सगळी काही माहिती टाकेल. तर त्यामुळे तुम्ही सगळ्यांनीच एक प्रयत्न करा की आपण करायचंच आहे, एक स्वतःचा निर्णय घ्या, स्वतः आधी ठरवा की आपल्याला करायचंच आहे. गुरुचरित्रामध्ये जे दिलेलं असतं, चोवीस गुरु गुरु आपले दत्त महाराजांनी केलेले असतात. आपण जे कोणते गुरु आहेत आपले स्वामी समर्थ महाराज असू द्या किंवा आपले दत्त महाराज असू द्यात, तुमचे जे आहेत ते नृसिंह सरस्वती महाराज, श्रीपाद श्री वल्लभ असू द्यात, ते आपले गुरु आहेत. म्हणजे आपल्या गुरुबळ जे असतं ते स्ट्रॉंग बनण्यासाठी आपल्याला पारायण करायचं आहे. आपलं गुरुबळ जर स्ट्रॉंग बनलं तर आपल्याला कुणीही अडवू शकत नाही. एक वेळ बोललं जातं की गुरूंचा जर कोप झाला तर देवसुद्धा काही करू शकत नाही, पण गुरूंचा जर पाठबळ लाभलं आपल्याला तर देवसुद्धा माघार घेत असतात. म्हणून गुरुबळ आपलं स्ट्रॉंग बनणं खूप महत्त्वाचं आहे. ज्यांचं गुरुबळ स्ट्रॉंग बनेल ते पुढे जातातच आयुष्यात, त्यांना मार्ग मिळतातच, जे अडचणी असतात त्यांना मार्ग सापडतातच. म्हणून तुम्हाला सांगेल आपली जी सेवा आहे ती आपण अर्पण करायची आहे. तुम्हाला सांगेल तुम्ही संकल्पयुक्त देखील करू शकतात, विना संकल्प देखील करू शकतात, कोणत्याही पद्धतीने करू शकतात. गुरुचरित्राचं पारायण हे कुणीही करू शकतं, मुलं करू शकतात, मुली करू शकतात, महिला पुरुष सगळे. दिंडोरी प्रणित जो ग्रंथ आहे आपला त्याचं पारायण आपण सगळेच करू शकतात, म्हातारा म्हातारी कोणीही करू शकतो. फक्त तुम्हाला सांगेल की हा जो काळ आहे त्याचा आपण लाभ घ्या. एका वर्षामध्ये दोन वेळाच गुरुचरित्राचं पारायण हे सामूहिक पद्धतीने घेतलं जातं. सामूहिक पद्धतीने आपलं जे घेतलं जातं आपण घरात करतो त्याचं फळ एक वेळाच मिळत असतं, पण सामूहिक आपण जर केंद्रात केलं त्याचं फळ हे अकरा पारायणाच्या बरोबरीने असतं. म्हणून तुम्हाला सांगेल सगळ्यात आधी महत्त्वाचं केंद्र किंवा मठात जमलं तर नक्कीच करा किंवा आपल्या घरात देखील आपण पारायण करू शकतो. या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. तर तुम्ही सगळ्यांनीच गुरुचरित्राचा पारायणाचा लाभ घ्या एवढं सांगेल. आणि त्याचे बेनिफिट अगणित असतात.
तुमच्या सगळे काही असतील, तुमच्या घरात भांडण होत असतील, ज्या काही अडचणी असतील, नवरा बायकोचं पटत नसेल, काही अडचण असू द्या, तुमच्या घरातील सगळे दोष बाहेर निघायला एकच उपाय म्हणजे गुरुचरित्राचं पारायण. आपल्या गुरूंचं चरित्र वाचन करायचं आहे. हे आपण आपल्या घरामध्ये मोठमोठ्याने वाचन करायचं आहे की आपल्या घरातील सगळे जेवढे असतात त्यांच्या कानावर आवाज जाईल एवढ्या आवाजात आपल्याला वाचन करायचं आहे. नक्कीच तुमच्या घरातील जे दोष असतात ते बाहेर निघायला मदत होत असते. म्हणून तुम्ही हे जे पारायण आहे ते करायचं असं मी तुम्हाला सांगेल. त्याचे बेनिफिट खूप असतात ते जे मी तुम्हाला सांगितले. कुठलेही दोष असू द्या ते निवारण होण्यासाठी गुरुचरित्राचं पारायण आपल्याला करायचं आहे. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.